झपाटलेला तीन हा चित्रपट लवकरच आपल्या भेटीस येत आहे. महेश कोठारे दिग्दर्शित झपाटलेला तीन हा चित्रपट आपल्याला लवकरच सिनेमागृहामध्ये पाहता येणार आहे. या चित्रपटामध्ये ए आय प्रोसेसच्या माध्यमातून लक्ष्मीकांत बेर्डे यांना पुन्हा रुपेरी पडद्यावर आणण्याचा प्रयत्न महेश कोठारे करणार आहेत. या चित्रपटामध्ये अनेक नवीन कलाकारांच्या भूमिका आपल्याला पाहायला मिळणार आहेत. पहिला चित्रपट झपाटलेला या चित्रपटामध्ये लक्ष्मीकांत बेर्डे यांनी अतिशय सुरेख अभिनय केला होता व या चित्रपटाच्या माध्यमातून त्यांना अनेक प्रकारचे पुरस्कारही प्राप्त झाले होते. त्यानंतर ते कालावश झाल्यानंतर झपाटलेला टू हा चित्रपट रिलीज झाला. हा चित्रपट हा थ्री डीमध्ये होता. हा चित्रपटसुद्धा लोकांनी प्रचंड प्रतिसाद दिला ह्या चित्रपटाला व या चित्रपटानंतर झपाटलेला तीन हा चित्रपट प्रेक्षकांच्या पसंतीस उतरतो का नाही हे आपल्या सर्वांना पाहायचे आहे. झपाटलेला दोन ह्या चित्रपटामध्ये लक्ष्मीकांत बेर्डे आपल्याला पाहायला मिळाले नव्हते व या चित्रपटामध्ये ते नसल्यामुळे अनेकांच्या निराशा आपल्याला झालेल्या पाहायला मिळाल्या होत्या. कारण झपाटलेल्या एक या चित्रपटामध्ये लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या अभिनयामुळेच हा चित्रपट अतिशय उत्कृष्ट बनला होता व झपाटलेला टू या चित्रपटामध्ये आदित्य कोठारे या यांच्या अभिनयामुळे हाही चित्रपट लोकांना पसंतीस पडला, पण लक्ष्मीकांत बेर्डे नसल्यामुळे हा चित्रपट लोकांनी म्हणावा तितका डोक्यावर घेतला नाही. झपाटलेला तीन या चित्रपटाचे शूटिंगचे काम सुरू आहे. चित्रपटाची तारीख अजून फिक्स झालेली नाही. लवकरच आपण या चित्रपटाच्या तारखेची वाट पाहूया आणि ए आय प्रोसेसच्या माध्यमातून लक्ष्मीकांत बेर्डे यांना पुन्हा रुपेरी पडद्यावर अनुभवूया. यासारख्या अनेक नाविन्यपूर्ण चित्रपटांच्या माहिती ऐकण्यासाठी आपले V MARATHI हे चॅनल लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.